ट्रेनी मॅन्युफॅक्चरिंग केमिस्ट ते कार्यकारी संचालक – संभाजीराव सावंत यांचा प्रेरणादायी प्रवास. परिस्थितीवर मात करत जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर यशस्वी वाटचाल. एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलाने मेहनतीच्या जोरावर घेतलेली झेप कौतुकास्पद. ग्रामीण भागातील शिक्षणाच्या मर्यादा, आर्थिक पाठबळाचा अभाव आणि योग्य मार्गदर्शनाची कमतरता या अडथळ्यांवर मात करत परोली येथील संभाजीराव सावंत यांनी जिद्द, प्रामाणिकपणा आणि अथक परिश्रमाच्या जोरावर कार्यकारी संचालक पदापर्यंतचा प्रवास यशस्वी केलाय. संभाजीराव सावंत यांचं प्राथमिक शिक्षण परोली येथं, माध्यमिक शिक्षण आजरा इथं, तर पदवीपर्यंतचं शिक्षण शिवराज महाविद्यालय, गडहिंग्लज इथं पूर्ण झालं. 1994 साली केमिस्ट इन प्लांट ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर त्यांनी वसंतदादा इन्स्टिट्यूटमधून शुगर टेक्नॉलॉजी कोर्स पूर्ण केला. 1997मध्ये त्यांनी आजरा साखर कारखाना इथं नोकरीला सुरुवात केली. Lab incharge, shift chemist, chief chemist, उत्पादन व्यवस्थापक अशा विविध पदांवर त्यांनी आजरा, विलास आणि मार्कंडेश्वर साखर कारखान्यांमध्ये जबाबदाऱ्या सांभाळल्या. त्यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे इथं साखर तंत्रज्ञ म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. सध्या ते आजरा साखर कारखान्यात फॅक्टरी मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. याच दरम्यान कार्यकारी संचालक पदासाठी परीक्षा दिली आणि त्यात यश मिळवलं. त्यांच्या या यशामागे आजरा साखर कारखान्याचे चेअरमन वसंतराव धुरे, व्हाईस चेअरमन मधुकर देसाई, संचालक मंडळ, अधिकारी वर्ग आणि कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलाने मेहनतीच्या जोरावर घेतलेली झेप कौतुकास्पद आहे. त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतोय.